आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया संपत शनिवारची कहाणी. श्रावण महिन्यात श्रवण भक्तीलाच प्राधान्य दिलेले आहे, म्हणून या महिन्यात कथा, कीर्तन, प्रवचन, कहाण्या, भजने जरूर ऐकावीत. श्रावण महिन्यात सर्व वारांच्या व या महिन्यात येणाऱ्या सर्व व्रतांच्या, सणांच्या कहाण्या आहेतच. त्यातीलच एक कहाणी म्हणजे संपत शनिवारची. आटपाट नगर होते. तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन मुले होती. त्यांचा विवाह झालेला होता. तीनही सुना घरकार्यात व शेतीकार्यातही मदत करीत असत. त्यात श्रावण महिना सुरू झाला. श्रावण महिन्यात तर शेतीची कामे जास्त असतात, म्हणून त्या ब्राह्मणासोबत सुना, मुले सर्वजण शेतात काम करायला जात असत. एकदा शनिवार आला. त्या ब्राह्मणाने धाकट्या सुनेस घरी थांबायला सांगितले व म्हणाला, आज श्रावण महिन्यातील शनिवार आहे, शनिदेवाचे पूजन कर, घागरी मडक्यात जे धान्य असेल ते दळून त्याच्या भाकरी कर, केनी केरडूची भाजी कर, देवाला नैवेद्य दाखव, तोपर्यंत संध्याकाळी आम्ही येतोच, असे म्हणून शेतावर काम करण्यास निघून गेले. धाकट्या सुनेने सडा रांगोळी केली, शनिदेवाची पूजा केली आणि शनिदेव तिची परीक्षा घेण्यासाठी आलेत. त्यांनी कुष्ठरोगीचे रूप घेतले व धाकट्या सुनेस विचारले, अगं बाई, माझे अंग दुखते आहे, गरम पाणी कर, मला स्नान घाल, भोजनास जे असेल ते द्यावे. तिने आधीच शनिदेवाचे पूजन केले होते. भाकरी व केनी भाजी केली होती, त्याचा नैवेद्य दाखवला होता. याच स्नान घातले, जे होते त्यातूनच त्यास भोजन दिले. तो आनंदी झाला. भोजन केल्यावर उष्टीपत्रावर वळचणीस ठेवली व तिला आशीर्वाद दिला, बाई तुझे कल्याण हो, तुझे घर डाळी साळींनी भरून जावो, असे म्हणून तो निघून गेला. ती घरात आली तर काय आश्चर्य, घरात सर्व घागरी मडके डाळी साळींनी भरले होते. इतकेच काय तर स्वयंपाकास लागणारे सर्व भोजनाचे पदार्थ सुद्धा तयार होते. तिला आनंद झाला. तिने स्वयंपाक केला. संध्याकाळी ब्राह्मण आला, म्हणाला, काय ग सुनबाई, भोजनाचा तर सुगंध येत आहे, काय काय बनवले आहे? तिने सांगितले, वरण भात, आमटी, पोळी, लोणची, पापड सारे काही आहे. तुम्ही स्नान करा व सर्वजण नंतर जेवायला बसा. त्यांनी स्नान केले व भोजन केले. ब्राह्मण व सर्वजण आनंदी झाले. ब्राह्मणाच्या मनात विचार आला, घरात काहीच नव्हते, मग हिने आणले कुठून? पण विचारण्याऐवजी त्याने ठरवले, दुसऱ्या शनिवारी दुसऱ्या सुनेस घरी थांबायला सांगितले.
तिला देखील तेच सांगितले, पण ती आळशी. घरात घागरी मडक्यात पाहिले तर अगदी थोडेसे दाणे, त्यात काय करणार असा विचार करू लागले. तोच शनिदेव पुन्हा कुष्ठरोगीचे रूप घेऊन आले. त्यांनी तिला सांगितले, अगं बाई, मी कुष्ठरोगी, माझे अंग दुखते आहे, ऊन पाणी करावे, मला स्नान घालावे, भोजन द्यावे. तिने सांगितले, हे बाबा, तुझे दुःख तू जाणे, मी काही स्नान घालणार नाही आणि घरात काही दाणेच नाही तर तुला काय देऊ. तरीही शनिदेवाने सांगितले, अगं बाई, असेल काहीतरी, तू बघ तर खरी. पण तिने पुन्हा तेच उत्तर दिले. तेव्हा त्याने शाप दिला, जे असेल ते देखील नष्ट होईल, आणि निघून गेला. संध्याकाळी सर्वजण आले. त्यांनी पाहिले तर घरासमोर रांगोळी नाही, घरात शनिदेवाचे पूजन नाही आणि भोजनही तयार नाही. ब्राह्मणाने याबाबत विचारले तर तिने सांगितले, घरात दाणेच नाही तर स्वयंपाक काय करणार. पुढील शनिवारी त्या ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेस घरी थांबू दिले. तिला देखील सांगितले, आज शनिवार आहे, शनिपूजन कर, केनीकरडूची भाजी कर, घरात जे असेल त्याच्या भाकरी कर, नैवेद्य दाखव. तिने होकार दिला. ते शनिवारी देखील शनिदेव आलेत. त्यांनी तिला देखील तेच सांगितले, पण तिने सांगितले, बाबा, घरातच काही नाही तर तुला काय देणार. त्याने शाप दिला, जे असेल ते देखील नष्ट होईल. संध्याकाळी सर्वजण शेतातून काम करून आलेत, पण भोजनास काहीच नाही. त्या दिवशी देखील उपवास घडला. ब्राह्मणाने विचार केला, आता पुन्हा या धाकट्या सुनेसच घरी थांबवावे. चौथ्या शनिवारी पुन्हा धाकट्या सुनेस घरी थांबायला सांगितले. शनिदेव पुन्हा आलेत. तिला सांगितले, अगं बाई, माझे अंग दुखते आहे, तेल लाव, ऊन पाण्याने स्नान घाल, जेवायला दे. तिने आधीच शनिदेवाचे पूजन केले होते, नैवेद्य दाखवला होता, त्यास स्नान घातले, भोजन दिले. शनिदेव प्रसन्न झाले. त्यांनी जाताना आशीर्वाद दिला. उष्टी पत्रावळ वळचणीला खोचली व निघून गेले. संध्याकाळी सर्वजण जेवायला आले तर भोजनाचा सुगंध आला. ब्राह्मणाने विचारले, अगं सुनबाई, या दोघी सुना घरी राहिल्यात तेव्हा घरातील जे होते ते देखील नाहीसे झाले होते, आणि तुला घरी थांबवले तर सर्व कोठ्या धनधान्याने भरलेले आहेत, उत्तम स्वयंपाक केला आहे, हे कसे झाले? तिने कुष्ठरोगीची गोष्ट सांगितली. तेव्हा त्या दोघं सुनांनी देखील सांगितले, आम्ही थांबलो होतो तेव्हा देखील तो आला होता, पण आम्ही त्यास स्नानही घातले नाही व भोजनही दिले नाही. यांनी भोजन केले. उष्टे पत्रावळी वळचणीला खोचायला गेले. तेथे आधीच पत्रावळी खोचलेली होती, ती पाहिली तर त्यात हिरे मोती होते. ब्राह्मणाने सांगितले, सुनबाई, तुला शनिदेव प्रसन्न झाले. त्यानंतर ते देखील शनिदेवाचे पूजन करू लागले. त्यांना जसे शनिदेव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा प्रसन्न हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.